साईबाबांच्या कृपेनं शिर्डीच्या पावनभूमीत श्री साईबाबा थीम पार्क द वॅक्स वर्ल्ड या भव्य समारोहाचा उद्घाटन सोहळा माननीय नामदार श्री राधाकृष्णजी विखे पाटील साहेब जलसंपदा मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या शुभहस्ते फित कापून दीप प्रज्वलित करत संपन्न झाला तर प्रमुख उपस्थिती माननीय सौ शालिनीताई विखे पाटील व आमदार वैभव पिचड साईबाबा संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीकर प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते माजी उपनगराध्यक्ष अभय भैया शेळके यांसह जंगली महाराज आश्रमाचे स्वामी विवेकानंद महाराज तसेच इतर महाराजांची उपस्थिती होती शिर्डी ग्रामस्थांसह शिर्डीतील विविध स्तरातील मान्यवरही या प्रेक्षणीय स्थळाला उपस्थित होते नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी संपूर्ण थीम पार्कचे हुबेहूब बनविलेला पुतळा पाहताना आश्चर्य व्यक्त करत चित्रकार तोंड भरून कौतुक केलं व देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत या वॅक्स म्युझियम मध्ये स्थान दिल्याबद्दल आभार मानत हे थीम पार्क शिर्डीच्या इतिहासात मैलाचा दगड ठरेल अशी प्रतिक्रिया व्यक्त करत पुढील कार्यात शुभेच्छा दिल्या आपल्या सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आपल्या सर्वांच्या इच्छा आकांक्षा मनोकामना बाबांनी पूर्ण कराव्या अशी बाबांच्या चरणी प्रार्थना करतो महाराज <वगा> हेमंत आमच्या वतीने साकारलेल्या साईबाबा थीम पार्कच वॅक्स वर्णच उदाहरण संपन्न होत मला खरं हेमंत मनापासून अभिनंदन करायचं आहे एवढं मोठं धाडस त्यांनी जे केलेलं आहे ते मला सुद्धा एक आश्चर्यकारक आहे एक आश्चर्य धक्का देणारी बाबा आहे मला तो विमानतळ भेटला शिर्डीच्या दोन तीन दिवसापूर्वी कि मी मोठ्या प्रमाणात तेथील पाचू भरणी केली डास्ट म्युझियम केलंय मेरी तुसार तुसात अठराशे पस्तीस साली त्यांनी जे घडवलेलं लंडन मधले व्याजकीय जे आहे ते जागतिक दर्जाने ठरलेलं आहे अनेक सेलिब्रिटीज जागतिक मान्यवर नेत्यांचे त्या व्याज मॉडेल त्या ठिकाणी उभे केले आहे आणि त्या धक्केवर मी शिर्डी मध्ये हे पार्क उभं केलेलं आहे मला थोड्या वेळाविषयी मी मनातून सांगतो धक्का बसता की शिर्डीमध्ये मध्ये का हे कसं होऊ शकतं मला वाटतं आपल्या शिर्डीच्या विकासामध्ये आजचा दिवस एक ऐतिहासिक दिवस म्हटला पाहिजे एक या ठिकाणी आपल्याला आज या संपूर्ण थीम पार्क मध्ये फिरत असताना आपल्या सध्या साईबाबांच्या जीवनपाठावर वेगवेगळे वे प्रसंग वे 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 पाहायला मी पाहत होतो आणि असं वाटलं की आपण इथं थांबून राह की एवढं मोठं ते वाचन भरवलेलं आहे त्याच वैशिष्ट्य ते आहे त्याचा फोटो गॅलरी पाहतो अन्य गॅलरी पाहतो परंतु बाबांच्या प्रत्येक ज्या छटा आहे आणि प्रत्येक त्यांच्या आयुष्यची वाटल आहे त्या ठिकाणी माणसं उभे राहताना एक मन मग भारून जात आणि असं वाटत की आपण तिथे बसून राहू आणि एक त्याबरोबरच त्यांनी एक आंतरराष्ट्रीय सेलिब्रिटर सेलिब्रिटी जे आहेत ते विशेष कोण आपल्या मुलांना आयनमॅन नंतर जागतिक कीर्तीचे फुटबॉलपटू नंतर बिस्पिन मॉडेल आहे आहे म्हणजे केलं सुचली कशी ना मला आठवत की आम्ही ज्यावेळी इथे सगळ्या टबऱ्या काढल्या या भागातल्या तिथे इतक्याच माहीत नाही तिथं अडीचशे तीनशे टबर्या त्यावेळी बाबाच्या मंदिराकडे जायला जागाय लोक असा जीव काढून त्या वळतून जावं लागेल जिल्हा शाळा होती जे डुकर गटामध्ये खेळायचे आणि त्यावेळी आपण मोठी ताकद लावून नेहमी मी सगळ्या वाईटपणा स्वीकारला मी सगळं अतिक्रमण काढलं मग त्या विस्थापित झालेल्या लोकांना शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधलं त्याला आमच्या गावकरी राधाकृष्ण कॉम्प्लेक्स त्याच्यावर काही लोकांनी विरोध केला दिल्लीमध्ये सहज जिंकूच होत नाही अनेक प्रसंग तो जावा लागतात बाकी त्याला माझं नाव द्यायचं काही मुद्दा नव्हता मी त्यांना म्हणतात की सर माझं नव्हतं साई कॉम्प्लेक्स नाव द्या मामाच्या पुण्यावर आणि मग हे कॉम्प्लेक्स उभं राहील आणि मग सुद्धा पण जिल्हा परिषदेला सुद्धा म्हणा जिल्हा परिषद अध्यक्ष आमच्या मंडळीत होत हे काम जर सोपं झालं आणि मग हे नवीन जिल्हा परिषद शाळा पण बांधून दिली सुंदर बिल्डिंग बांधली काही मुलांना चांगलं शिक्षण मिळालं विस्थापितांची सोय झाली आणि हा इतिहास मी काय सांगतो पाठीमागा हळूहळू पाहताना किती प्रचंड वाटचाल झाली नाही ते आजच्या शिर्डीचा चेहरा मग आपण जो दिसतोय हा काही सहजासही झाला नाही त्यावेळी झाला गोळीबार झाला माझ्या निवडणुका डोळ्यासमोर चार महिन्यावर पण बाबाच्या मनामध्ये ही भूमिका होती या की या माणसाची भावना प्रामाणिक आहे मला झाला परंतु बाबाच्या मला मराठी भीत पुढे झाली सध्या त्यावेळी मग या ठिकाणी आर्ट गॅलरी काढली आणि त्या आर्ट गॅलरी मध्ये काढण्यात आलो होतो त्यावेळी बाबांच्या वेगवेगळ्या अनुभूती असले जे तैलचित्र आहेत मूर्त्या आहेत नंतर ती बाबांची जी मूर्ती आहे मला वाटतं काढली हेमंतनी ती मला वाटतं मी यावेळी आदरणीय प्रधानमंत्र्यांना दिली आदरणीय आम्ही बहिणी दिली त्यांना फार आवडले जो आहे बाबांचा होतो पण ती वेगळ्यापणा त्या मूर्तीमध्ये साकारलेला होता हे हेमंत आणि मग ती एक प्रसिद्ध होऊन गेलेली मूर्ती त्यामुळे पण कारण सांगण्याचं कारण काय की प्रत्येक विषयामध्ये बाबांच्या संदर्भामध्ये ती कलाकृती साकारलेली आहे हेमंत ती अंतर आतमधून आलेलं एक वेगळं त्याच मला वाटतं अनुभूती होती आणि मला वाटतं आम्ही बाबांना पाहिलं नाही पण हेमंतला बाबांनी निश्चितपणे आशीर्वाद दिलेला आहे असं म्हणायला हरकत नाही त्यामुळे इतके चांगल्या प्रकारची प्रतिकृती तो ठेवू शकला आज आपल्या महायुती सरकारमध्ये आम्ही तर बाबाच्या कामाने थेम पार्क सुरू करण्याचा निर्णय केला साधारण चाळीस कोटी रुपयाचा तो भव्य थेम पार्क आहे त्याच्यासाठी पैसे दिले कामाला सुरुवात होईल रिलायन्स उद्योग समूह असेल किंवा आदानी उद्योग समूह असेल त्यांच्याकडून आपल्याला काही त्या निमित्तानं आपल्याला काही मदत मिळेल म्हणतो प्रयत्न आहे सगळ्यात माहिती होतं की आज आपल्या देशाचे राजकीय पन पंतप्रधान आले होते नरेंद्र मोदीजी यांनी आपल्या दे देशातील सगळ्या जे प्रमुख धार्मिक स्थळ आहे त्या धार्मिक स्थळामध्ये एक त्याचा आध्यात्मिक वारण करण्याचा निर्णय केला मग आपण काही विश्वनाथ उजाईनचा कॉरिडॉर घ्या आता त्र्यंबकेश्वरचा आपण कॉरिडॉर करतो उद्या काळाजोगामध्ये आध्यात्मिक कॉरिडॉर आपल्या संस्थांच्या रूपाने आपलं निर्माण करता येईल का ब्युटिफिकेशन ऑफ शिर्डी एक संकल्प आपण मांडलेली आहे आता साईबाबा संस्थांनी त्यासाठी येणाऱ्या कुंभ विचार करता आपण ते म्हणजे बाबा नगरी आध्यात्मिक वाढली पाहिजे हॉटेलची नगरी हॉटेलची राहणारा जगा भाविकाला सोय करावा लागेल पण आध्यात्मिक स्वरूप झालं पाहिजे त्या दृष्टीने माझा प्रयत्न आहे आणि त्याच्यात एक आपण योजना आखली आहे मला वाटतं संस्थांच्या मदतीने आपण ती सुद्धा निश्चितपणे त्याला पुढे घेऊन जाण्याचा आपला प्रयत्न आहे आणि मुमित्तानं येणाऱ्या भाविकाला येणाऱ्या शिर्डीमध्ये त्यांनी का थांबावं का त्यांनी वास्तव करावं तो लोकल जो स्थानिक व्यवसाय त्याला कशी चालला मिळेल कशा लोकांना रोजगार संधी मिळेल त्यामुळे या दृष्टीने मला वाटतं हे सुद्धा एक प्रकारचा हा प्रयत्न वाणी हेमंत केलेला आहे मी वर मला फार आश्चर्य वाटत म्हणजे या ठिकाणी मला त्यांनी स्थान दिल्याबद्दल मी हेमंत मला आभार व्यक्त करतो मला वाटतं थि मध्ये केवळ एक प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केला त्यामुळे बाबाने दिलेला आशीर्वाद या मतदारसंघातील जनतेने दिलेला आशीर्वाद त्यामुळे मला वाटतं या ठिकाणी मला स्थान मिळू शकेल असं काहीतरी आपण चांगलं काम केलं म्हणून आपल्याला ही संधी बामाने दिली तर मी त्या पात्र पात्रच आहे का मला माहित नाहीये हेमंत मला वाटत मी त्या पात्रच आहे म्हणून तरी तर म्हणजे त्या निमित्ताने म्हणजे सगळ्यात मला महत्वाचं काय वाटत की आपले विश्व नेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या बरोबर मला संधी मिळाली आणि म्हणून मी हेमंत अतिशय मनापासून तुझं अभिनंदन करतो डॉक्टर अप्रिता पाटील आणि त्यांचे जे त्यांचे बाकी जे आहेत त्यांचं अभिनंदन करतो तर अभिनंदन केलं पाहिजे किंवा सौभाग्यतेच की एवढा याला कालावधी लागला सगळ्या प्रक्रियेला पूर्ण होताना आणि त्यामुळे सगळ्या तहान भूक कुटुंबाला विसुल्य करावं लागते त्यामुळे सौभाग्य सुद्धा मनापासून एकदा टाळायला गेला अभिनंदन करा आपल्या शिर्डीच्या मठामुळे नव्हे तर राज्याच्या देशाच्या नावलौकिक मध्ये भर राहणारा हा गॅलरी आहे मी आता राज्य साहेबांना विनंती केली आहे की कोणाला चांगलं स्वरूप देणं मार्केटिंग करणं साईबाबा संस्थांच्या वतीने मार्केटिंग करा तुम्ही बाबाच्या वतीने संस्थांच्या मार्केटिंग झालं तर येणार प्रत्येक भाग या मध्ये पाय काय चाललेलं आहे मला वाटतं साईबाबा संस्थांच्या तुम्ही तुमच्या वेबसाईट वर वेबसाईट टाकून द्या म्हणजे मग बाबा अजून वेबसाईट येणार सुंदर आहे आपण त्यामुळं मी कोणत्या हॉटेलचं नाव टाका म्हणून व्यवसाय द्या म्हणजे चालना मिळेल भाविकाला कळेल की शिर्डीमध्ये काय त्याचा एक आगाय वेगळापणा आहे म्हणून मग तुझं अभिनंदन तुझ्या सगळ्या येणाऱ्या या कलाकृती घडवणाऱ्या सगळ्या तुझ्याबरोबर असणाऱ्या कलाकाराचं अभिनंदन आणि बाबाच्या जर्नी एवढीच प्रार्थना करतो की अधिक अधिक उंच शिखर ता ता जे हेमंती गाठावं त्यासाठी बाबाचा आशीर्वाद त्याला लागो आपल्या सर्वांच्या शुभेच्छा त्याला लागो अशी मी बाबाच्या चरणी प्रार्थना करतो पुन्हा एकदा आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या दीपावलीच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि सांगतो जय हिंद जय महाराज जय साहेब प्रथमता हे म्युझियम जे आहे जागतिक दर्जाचं हे म्युझियम जे आपल्या सर्वांसाठी उपलब्ध करून दिलं त्याबद्दल मी हेमंत वाणी आणि त्यांचे सर्व सहकारी जे यांचं मी साईबाबा संस्थांच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो मागच्या पाच सहा महिन्यापूर्वी जे आहे आपल्याची भेट झालेली होती आणि आपण हे काम जे त्यावेळी दाखवलेलं होतं म्हणजे एकदम काम आणि पाच सहा महिन्यामध्ये तुम्ही एवढं मोठं म्युझियम जे आहे ते साकार केलेलं आहे आणि हे जागतिक दर्जाचं आहे म्हणजे म्युझियम मधल्या ज्या मूर्ती ज्या आहेत जे पुतळे जे आहेत ते पाहिले तर हुबेहूनपणा जे आहे म्हणजे जीव ओतून जे काम आपण केलेलं आहे ते काम जे आहे ते निश्चितच वाचण्या आहे तुम्ही म्हणजे नुसता शिर्डीचा अभिमान नाही तर आपला सर्व आपल्या राज्याचा सुद्धा अभिमान आहे आपल्या देशाचा अभिमान आहे कारण इंग्लंडच्या म्युझियम पेक्षा हे म्युझियम चांगलं आहे असं या ठिकाणी आता सांगितलेलं आहे आणि ते खरोखर आहे तर हे जे आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे त्यामुळे शिर्डी मधील जे आध्यात्मिक पर्यटन जे आहे त्यासाठी निश्चितचपणे वाव मिळणार आहे भक्तांना दर्शन घेतल्यानंतर हे म्युझियम जे आहे हे पाहण्यासाठी एक चांगली परवणी जी आहे ती उपलब्ध करून देणार आहे आपण जे कार्य केलेलं आहे आपला जो जीवन प्रवास जो आहे जो खडतर जीवन प्रवास आपण करून या स्टेजवर आलेला आहे ते निश्चितच वाखडण्यासारखं आहे येथून पुढे सुद्धा आपलं काम जे आहे असं चांगल्या रीतीने हो यासाठी बाबा जे आहे ते आपल्याला शक्ती देवो अशी मी साईबाबांच्या चेरणी प्रार्थना करतो आपले पिताजी जे आहेत त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो की आपल्या पोटी जो आहे हा एवढा कर्तबकार मुलगा जो आहे तो पात्र आहे आपलं अभिनंदन अभिनंदन करतो आपल्या कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो जय हिंद जय पंधरा वर्षापूर्वी साहेबांनीच पलीकडे साई जीवन चरित्र पेंटिंग म्युझियम मी केलेलं आहे ते पण पाच एक वर्ष मेहनत घेऊन मी सर्व बाबांच्या चरित्रावरती पेंटिंग केले होते आणि त्याला तुमच्या आशीर्वादाने साईबाबांच्या आशीर्वादाने आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद साईबाप्पांनी दिला आणि पंधरा वर्ष मी या कॉम्प्लेक्समध्ये रेंटल बेसवरती सर्व सर्व करून अगदी व्यवस्थित सर्व करून ही माझी यात्रा झालेली आहे इथपर्यंत आणि पंधरा वर्षानंतर माग एक पंधरा वर्ष साहेबांनी साईवान, ताईजींनी त्या याचं उद्घाटन केलं होतं आणि त्यांनी जे आशीर्वाद दिले तर त्यावेळी एवढं काही होईल असं वाटले नव्हते पण आता वॅक्सिंग म्युझियम मी बाहेरच्या देशांमध्ये बघितल्यानंतर असं वाटलं मला की साईबाबांचं सा एकदम रिअलिस्टिक कारण प्रत्येक साई भक्त जो आहे तो कुणाला समाधीच्या मूर्तीमध्ये समाधीच्या मूर्तीमध्ये बघतो किंवा कोणी द्वारकामाईच्या मूर्तीमध्ये बघतो आणि कोणी ब्लॅक अँड व्हाईट फोटो म्हणजे कुठल्या प्रत्येकाची श्रद्धा वेगवेगळ्या फोटोवरती आहे आणि मला बरेच प्रश्न करायचे की साईबाबांचा फेस नेमकं कुठला आहे कुठला आहे फेस ब्लॅक अँड व्हाईट ओरिजिनल पन, सांगा तो रिअलिस्टिक त्याच्यात दिसत नाही कारण की दाढी वगैरे नाही तो पन्नास वर्षाचा फोटो तर त्या शंभर वर्षाचा फोटो तर ते दिसत नाही म्हणून मला असं वाटलं की या बाबांचा अगदी लाईव्ह जर पुतळा केला तर तो समजण्यासाठी जरा सोपं जाईल मग ब्लॅक अँड व्हाईट फोटोवरती ॲनाटॉमी प्रॉपर त्याचे क्लेवर सात ते आठ दहा बनवून घेतले आणि त्यानंतर जो अगदी बाबांचा फेस्ट होत एक पुतळा आपण तयार केला आणि मग साईबाबांचे पुतळे झाल्यानंतर आणखी सेलिब्रिटीज पण पाहिजेत आणखी काहीतरी वेगळं कारण की शिर्डीमध्ये येणार वर्ग जो आहे तर त्याला अजून एंटरटेनिंग पण झालं पाहिजे आणि त्याला चांगलं वेळ पण जास्ती स्पेंड झाला पाहिजे त्यासाठी आपण मग म्हटलं सेलिब्रिटींचं पण करूया तर आपल्या महाराष्ट्राची जे सेलिब्रिटी आहे तर पहिलंच जे सेलिब्रिटीचं नाव समोर आलं तर ते नामदार साहेबांचं आलं आता आपले आप आप मी आ, मी ऍडव्हर्टायझिंग व्यवसाय पण केला आहे पाच दहा वर्ष साहेबांचे भरपूर मी फ्लेक्सचं पण काम केलेलं आहे पण साहेबांनी कधीच सा फोटो म्हणजे असं कधी फोटो सेशन करून नाही घेतलं त्यावेळेपासून ते जे नॅचरल येईल ते येईल असेच फोटो तर ते आता तेव्हा फोटो जर असे काढायला दिले नाही साहेबांनी तर असं कसं देतील असं करायचं आहे तर ताई म्हणे बघ बोल तू आता काय करायचं ते मी पण नाही तुझी काही हेल्प करू शकत आहे पण ते परेशजींना भेट म्हणे तू आणि मी सांगते फोटो कसे आता परेशजींना फोन केला तर ते पण ते म्हणले की साहेब काय फोटो सेशन करणार नाही म्हणे फोटो सेशनला ते पण तरी त्यांनी खूप छान म्हणजे त्यांना सांगितलं होतं तर त्यांनी मला एक महिन्यामध्ये साहेबांचे वेगवेगळ्या अँगल त्यांना कळू देता फोटो मला पाठवले त्यांचे मी धन्यवाद देतो परिषदचे आणि आता राहिला प्रश्न उंची वगैरे बाकीच्या गोष्टी घेवत्या तर ते अं मी बरोबर मी ते काय सांगणार नाही साहेबांना कधी घेतलं काय तर अशा पद्धती मी ते केलं आता दुसरं सगळं झालं हे फोटो तर आले पण कॅरेक्टर अगदी उभं मिळालं पाहिजे हे खूप मोठं चॅलेंज होत तर आणि क्ले मध्ये क्लेम झाल्यानंतर साहेबांच्या चेहऱ्यावरती मोल्ड केले मोल्ड केल्यानंतर साहेबांच्या चेहऱ्यावरती काही जे बारकावे होते काही वेगवेगळ्या वे कॅरेक्टर मध्ये काही खुना वगैरे जे होता त्या सुद्धा अगदी मी उभे करण्याचा प्रयत्न केला आणि साहेबांना आवडला की नाही ते मला त्यांनी हे बघा एकदम तुम्ही रिअलिस्टिक मॅच करू नाही शकत कारण की हे आर्ट आहे ते तुम्ही असं मॅच नाही करू शकत कि बा एकदम असं उभे उभा असं काही जुळू नाही शकणार पण मी माझ्यापर्यंत जेवढं जास्तीत जास्त बेस्ट देता येईल तेवढं माझं मी प्रयत्न केलेले आहे त्यामध्ये आणि तुम्ही एक सिंपल घ्या एक तुम्हाला सही करायला सांगितली त्या जरी जर दुसरी अजून सही सांगितली तर त्याचे मेजरमेंट चुकलेले असतात म्हणजे एक्झॅक्ट तुम्ही सही सुद्धा तुमची सिमेट्रिकल करू नाही शकत त्याचं एक पोर्ट्रेट आहे म्हणजे तुम्ही काही गोष्टी चुका झाल्या असतील तर त्याचे मला माफ करा त्या गोष्टीसाठी साहेब तुम्ही माफ करा तुम्हाला <laughs> काही मागे पुढे गेलंच झालेले असतील तर <laughs> <laughs> पण नातू आले होते दादांचे चिरंजीव तर त्यांनी पहिल्या क्षणामध्ये आवा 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 केलं आणि साहेबांचा हात आला मी म्हटलं आता साहेबांना बोलवायला माझा फुल कॉन्फिडन्स वाढवून साहेबांच्या मोबाईल नंबरवर कॉल करून टाकला कधी माझी करून टाकला असं तर धन्यवाद साहेब तुम्ही आले आणि पूर्ण कार्यक्रमाची एकदम शोभा वाढवली तुमचे बंद भोगा नेहमी साहेबांचं खूप सहकार्य असतं आणि इतकं कौतुक करतात इतकं कौतुक जेव्हा माझ्याकडे डायरेक्ट सुप्रीम कोर्ट घेऊन आले होते साहेब मी इतकं म्हणजे हे झालो एक मला हे झालं की म्हटलं साहेबांनी काल गॅलरी बघितली आज लगेच सुप्रीम कोर्ट आले तर म्हणजे नेहमी कलेसाठी आणि बाबांच्या कुठलंही काम असेल तर नेहमी करतात बापूंनी पण खूप मदत केली बापूं म्युझियम होण्याच्या अगोदर साहेबांना काय काय करायला पाहिजे तर तो मी बापूंनी सांगितलं स्टार आपल्या इथले विके साहेब करून टाक <laughs> खुश खबर शिर्डी सह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन बजरंग बेकरीत उत्पादना बरोबर विक्री ही आमच्याकडे समोसा खारी पट्टी खारी रोल खारी चीज खारी टाय बटर सुपा बटर पिस्ता टोस्ट इंदोरी टोस्ट स्टार टोस्ट रोट बटर डोनट बनपाव मस्का पाव साधापाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर चीज श्रीखंड मँगो लसी दूध दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रोडक्ट उपलब्ध आमचा पत्ता शिर्डीनगर मनमाड रस्त्यालगत रिंग रोडलगत युनियन बँक समोर शिर्डी प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच